बघू शकता की हा लाईव्ह डेमो आहे. यामध्ये बघू शकता की कशा प्रकारे त्यानं गवत काढलेलं आहे. शेतातील सर्व कामे करणारा हा सर्वोत्तम पॉवर वीडर. याला मिळते 50% सबसिडी. 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट या मशीनला जोडता येतात. यामध्ये बघू शकता आपण रोटर जोडलेला आहे. गवताचा नायनाट करणारा मशीन agrineer power weeder. ज्यांची जमीन कठीण आहे त्या कठीण जमिनीमध्ये आपलं डिझेलचं इंजिन अतिशय बेस्ट आहे. चांगल्या प्रकारे ते काम करत आहे. जी चावी आहे ती अशी. तर अशा प्रकारे आपलं डिझेल इंजिन चालू करायला सुद्धा सोपं आहे. पहिलं कसं होतं, आता कसं झालेलं आहे, याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दिला आहे. 12 HPचं डिझेल इंजिन आपलं पॉवरफुल इंजिन आहे. बघू शकता की यामध्ये किती इंचापर्यंत खोल गेलोय ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. शेतकरी मित्रांनो, पेट्रोलच्या पॉवर वीडर सोबतच आपण डिझेलचं सुद्धा पॉवरफुल मशीन लॉन्च केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे आहे ॲग्रीनीरचं 12 HP diesel engine. शेतकरी मित्रांनो, हे कामा सिरीज मध्ये, गोल्डन सिरीज मध्ये हे मशीन आणलेलं आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. शेतकरी मित्रांनो, 12 HP diesel म्हणलं की हाय क्वालिटी, हाय परफॉर्मन्स आणि हाय पॉवर. शेतकरी मित्रांनो, हे 12 HP डिझेलचे इंजिन आहे. यामध्ये हे कसं काम करतं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, डिझेल इंजिन म्हणलं की चालू करायला त्रास होतो हा विचार लक्षात घेऊन शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता या मशीनला आपण सेल्फ स्टार्ट दिलेला आहे. यामध्ये बघू शकता चावी फिरवली की आपलं मशीन चालू होणार आहे. यामध्ये बघू शकता याला बॅटरी सुद्धा दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मिनी ट्रॅक्टरचा लुक दिलेला आहे या मशीनला. हे मशीन आहे आपलं 12 HP diesel engine. शेतकरी मित्रांनो, आपले जे डिझेल इंजिन आहे ते कोणी घ्यावं? शेतकरी मित्रांनो, ज्यांची जमीन आहे ती कठीण आहे आणि आपली 5 एकरापेक्षा जास्त जमीन आहे, 7 एकर, 10 एकर, 12 एकर, त्या शेतकरी बांधवांनी आपलं डिझेलचं मॉडेल निवडावं. कारण की कठीण जमिनीमध्ये आपलं डिझेलचं मशीन चालायला एकदम सोपं जातं आणि आपल्याला बघू शकता याची ताकद सुद्धा जास्त असते. शेतकरी मित्रांनो, डिझेल इंजिनचं आवरेज सुद्धा जास्त असतं. त्यामुळे बघू शकता ताकद आणि आवरेज या दोन्ही गोष्टी जर तुम्ही बघत असाल तर आपले डिझेल इंजिन तुमच्यासाठी बेस्ट आहे. शेतकरी मित्रांनो, डिझेल इंजिन म्हटलं की कामा इंजिनचं नाव घेतलं जातं. त्यामध्ये बघू शकता की आपण सुद्धा पॉवरफुल kama engine आपण याला जोडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, गोल्डन सिरीज मध्ये kama engine आपल्या 12 HP diesel इंजिनला आपण जोडलेला आहे, जो की हाय परफॉर्मन्स देते. हे बघू शकता की आपलं गोल्डन सिरीज मध्ये kama engine. शेतकरी मित्रांनो, या पॉवर वीडरला आपण मिनी ट्रॅक्टरचा लुक दिला आहे. सोबत बघू शकता आपण हेडलाईट सुद्धा दिलेला आहे आणि सोबतच आपलं मशीन चालू करण्यासाठी बघू शकता सेल्फ स्टार्ट तर दिलेलाच आहे, जो की आपण चावीवर चालू करतो. आणि इकडे बघू शकता आपण रिक्वायर सुद्धा दिलेला आहे, जो की आपण हँडल वडला की आपलं मशीन चालू होतं. त्यामुळे बघू शकता पॉवरफुल इंजिन आपण जोडलेला आहे या मशीनला, जो की कसा परफॉर्म करतोय याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या मॉडेलची संपूर्ण माहिती, त्याची किंमत, त्याचा लाईव्ह परफॉर्मन्स, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये या सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे जे आपलं मशीन आहे ते कसं चालू करायचं हे मी तुम्हाला सांगतो. यामध्ये बघू शकता आपली मशीनचे फीचर सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्यासोबतच सेल्फ स्टार्ट तर बॅटरी आपण दिलीच आहे. या मशीनला आपण 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असे 3 गिअर दिले आहेत. तुम्ही बघू शकता 2 फॉरवर्ड आणि रिव्हर्सचा गिअर आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये आहे. हा ऍक्सिलेटर दिलेला आहे, इकडे ऑन ऑफ स्विच दिलेला आहे. इकडे बघू शकता सेल्फ स्टार्ट साठी आपण बटन सुद्धा दिलेला आहे. सोबत या मशीनला शेतकरी मित्रांनो बघू शकता आपली हेडलाईट दिलेली आहे. यामध्ये बघू शकता ऑन ऑफ स्विच, हे बघू शकता चालू झालं बंद झालं, चालू झालं बंद झालं. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो हे ऑन ऑफ स्विचद्वारे आपण सुद्धा लाईट सुद्धा लावू शकता. यामध्ये मशीन चालू करताना बघू शकता यामध्ये आपलं मशीन आहे ते न्यूट्रल आहे. न्यूट्रल मशीन ठेवायचं. यामध्ये बघू शकता अशा प्रकारे ऍक्सिलेटर वाढवायचा आणि बघू शकता आपला हा जो सेल्फ स्टार्टची जी चावी आहे ती अशी. तर अशा प्रकारे आपले डिझेल इंजिन चालू करायला सुद्धा सोपं आहे. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना डिझेल इंजिन चालू करायला त्रास होतो त्यांच्यासाठी आपलं हे सेल्फ स्टार्ट सुद्धा आपण दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर या मशीनचा लाईव्ह परफॉर्मन्स आपण दाखवूया. यामध्ये बघू शकता हे संपूर्ण गवत आहे, हे गवत काढतंय का यामध्ये बघू शकता आपला 32 mm चा शाफ्ट आहे तो जोडलेला आहे. यामध्ये कशा प्रकारे रोटर करून हे गवत काढतंय याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला मी देतो. या मशीनला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. या अटॅचमेंटचा लाईव्ह डेमो सुद्धा आपल्या चॅनलवर अजून व्हिडिओ आहेत, तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये मी त्याची लिंक देतो, त्या व्हिडिओ नक्की बघा. यामध्ये शेतकरी मित्रांनो आता लाईव्ह डेमोला आपण सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्या मशीनचा लाईव्ह डेमो आपण घेऊया. हे 12 HP diesel engine कसं चालतंय लाईव्ह बघूया. शेतकरी मित्रांनो, आपलं 12 HP diesel engine आहे, कशा प्रकारे चालतंय त्याचा लाईव्ह परफॉर्मन्स तुम्हाला देत आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये बघू शकता की आपला 32 mm चा शाफ्ट आहे, यामध्ये आपला रोटर जोडलेला आहे. कशा प्रकारे गवत काढतंय, किती इंचापर्यंत खोलवर जातंय याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे हे मशीन चालतंय. शेतकरी मित्रांनो बघू शकता की आपलं 12 HP diesel engine ताकद, परफॉर्मन्स कशा प्रकारे हे काम करतंय याचा लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. 12 HP diesel engine Kama series. शेतकरी मित्रांनो, तणाचा नायनाट करतोय, गवताचा नायनाट करणारा हा सर्वोत्तम पॉवर विडर 12 HP diesel engine. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनेरच्या प्रत्येक मशीनला 50% सबसिडी, सबसिडीची पूर्ण प्रोसेस आपली कंपनी करणार.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता कुठल्याही लाईनला उभं राहायची गरज नाही, सगळी प्रोसेस आपली कंपनी करणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे आपलं 12 HP diesel engine कसं चालतंय हे बघा आणि आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, बघू शकता यामध्ये आपण सेल्फ स्टार्ट दिलेला आहे. मशीन चालू करताना कोणताही त्रास होणार नाही. यामध्ये बघू शकता आपण बॅटरी सुद्धा दिलेली आहे. यामध्ये कशा प्रकारे चालतंय याचा लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देत आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, डिझेल इंजिन म्हणलं की ताकद जास्त असते. कशा प्रकारे ह्या गवताचा नायनाट करतंय याचा लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. शेतकरी मित्रांनो, हा लाईव्ह डेमो आहे, कसं मशीन चालतंय लाईव्ह बघा. शेतकरी मित्रांनो, या मशीन सोबत तुम्हाला 5 attachment free, free live demo, free home delivery, सबसिडीची पूर्ण प्रोसेस कंपनी करणार. या सर्व ज्या अटॅचमेंट आणि ह्या सर्व ऑफर आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्या कंपनीने आणलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery. शेतकरी मित्रांनो, हाय क्वालिटी मशीन देणं हे आपलं विजन आहे. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांना हाय क्वालिटी मशीन ते सुद्धा सबसिडीमध्ये आपण देतो. शेतकरी मित्रांनो, 12 HP diesel engine Kama series मध्ये बघू शकता, गोल्डन सिरीज आहे. यामध्ये कशा प्रकारे मशीन चालतंय त्याचा लाईव्ह परफॉर्मन्स बघू शकता की हा लाईव्ह डेमो आहे. यामध्ये बघू शकता की कशा प्रकारे त्यानं गवत काढलेलं आहे. शेतातील सर्व कामे करणारा हा सर्वोत्तम पॉवर विडर, याला मिळते 50% सबसिडी. 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट या मशीनला जोडता येतात. यामध्ये बघू शकता आपण रोटर जोडलेला आहे. गवताचा नायनाट करणारा मशीन agrineer power weeder. शेतकरी मित्रांनो, 12 HP diesel engine आहे, कशा प्रकारे चालतंय लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्यांची जमीन कठीण आहे त्या कठीण जमिनीमध्ये आपलं डिझेलचं इंजिन अतिशय बेस्ट आहे, चांगल्या प्रकारे ते काम करतंय. यामध्ये बघू शकता कशा प्रकारे त्यानं माती काढलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आधी कसं होतं, नंतर कसं होतं, हा सर्व परफॉर्मन्स, सर्व ऍक्टिव्हिटी, मशीन कसं चालतंय या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपलं 12 HPचं डिझेल इंजिन आपण जोडलं. शेतकरी बांधवांची इच्छा होती की आपल्या डिझेल मशीनचा डेमो दाखवा, तर त्यांच्यासाठी हा एक बघू शकता की एक महत्वपूर्ण व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या डिझेल मशीनचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दिला. तुम्ही बघू शकता की यामध्ये पहिलं कसं होतं, आता कसं झालेलं आहे, याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दिला आहे. 12 HPचं डिझेल इंजिन आपलं पॉवरफुल इंजिन आहे. बघू शकता की यामध्ये किती इंचापर्यंत खोल गेलोय ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता यामध्ये हे चांगल्या प्रकारे त्यांना हे काढलेलं आहे. हे बघू शकता इकडं नॉर्मल रोटर फिरवल्यानंतर शेतकरी मित्रांनो यामध्ये बघू शकता 8 इंचापर्यंत खोल जाणारा आपला रोटर आहे. हे कशा प्रकारे आपण काम करू शकतो शेतकरी मित्रांनो, या बघू शकता 8 इंचापर्यंत खोल जाणारा रोटर, ज्याच्या मदतीने आपली शेतातील सर्व कामे होतात. त्यामध्ये आपला डिझेल इंजिनचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दिला. गवत बघू शकता, हे गवताला सुद्धा या बघू शकता मातीपासून वेगळे केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे 12 HP diesel engine आहे. हे इंजिन कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, हा पॉवर वीडर खरेदी करण्यासाठी आम्हाला संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. आणि यानंतर आपल्या मशीनची किंमत काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो असं मी म्हणलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, आता या मशीनची जी किंमत आहे ऑफरमध्ये तुम्हाला प्राइस मिळणार आहे. या मशीनची किंमत आहे ती फक्त 95,000 आहे. 95,000 मध्ये ऑल महाराष्ट्र तुम्हाला free home delivery, free live demo सोबत 5 अटॅचमेंट फ्री. या सर्व अटॅचमेंट आणि या सर्व ऑफरमध्ये हे मशीन घेण्यासाठी आताच स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर संपर्क करा आणि आपलं मशीन आज बुक करा. शेतकरी मित्रांनो, एवढंच नाही, मशीन सोबत आपल्याला आपली जी agrineer कंपनी आहे ही कंपनी आपली माणूस सुद्धा पाठवते. तो माणूस तुम्हाला लाईव्ह डेमो देतो, त्याने मशीन कशी जोडायची संपूर्ण दाखवतो, कशी चालवायची, त्यानंतर तुमच्या शेतामध्ये तुम्ही दाखवल त्या शेतामध्ये त्याचा लाईव्ह डेमो घेतला जातो. अशा प्रकारे ही संपूर्ण प्रोसेस चालते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपला ॲग्रीनीरचा माणूस सुद्धा येऊन तुम्हाला गाईड करतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे प्रोसेसने चालणारी आपली कंपनी कशा प्रकारे काम करते याचा तुम्हाला आढावा आला असेल. तर शेतकरी मित्रांनो, पॉवरफुल मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.